प्रसिद्ध गायक विजय सावंत सर, ज्यांना सर्वजण प्रेमाने BOND 007 म्हणून ओळखतात, यांच्या वाढदिवसानिमित्त बार बार दिन ये आये या सुमधुर गीतांच्या कार्यक्रमाचा भव्य सोहळा यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात पार पडला. चाहत्यांच्या प्रचंड उत्साहात आणि संगीताच्या सुरेल वातावरणात हा वाढदिवस सोहळा अविस्मरणीय ठरला.
वाढदिवस सांस्कृतिक कार्यक्रमातून मोठ्या उत्साहात साजरा झाला. कलागुणांना वाव उद्देशून काय सांगाल सर?
खरं तर मी या शहराचे सर्वप्रथम अभिनंदन करूया शहराचे बरं का, तर या शहरानं खूप मला या 3 वर्षामध्ये प्रेम दिले आणि या कलेच्या माध्यमातून मला इतक्या साऱ्या बहिणी भेटल्यात. जयश्रीताई आहे, लता दिदी आहे, संगीताई आहेत, दाभडेताई आहेत, ह्या ताई आहेत. म्हणजे जो औरंगजेब या शहराच्या प्रेमात पडला, मी पण एका तऱ्हेने औरंगजेबाच्या या शहराच्या प्रेमात पडलेलो आहे, पण मी कलेच्या माध्यमातून.
आणखी येत आहे तर सेकंड हाफमध्ये पुन्हा आम्ही तुमची माफी मागून पुन्हा एक सत्कार आम्ही करणार आहोत.
सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वप्रथम मी डॉक्टर सावंत सरांना सगळ्याच कलावंताच्या वतीने आणि माझ्या रमेश भालेराव परिवाराच्या वतीने एक कलाकार म्हणून, प्लेबॅक सिंगर म्हणून, संगीतकार म्हणून मी त्यांना अशा शुभेच्छा देतो की त्यांचं पूर्ण जीवन, उर्वरित जीवन हे संगीतमय हो आणि खूप आनंदी हो. आणि सांगताना एक मला आनंद असा वाटेल की पोलीस स्टेशनला मी आता 8:45 वाजता तिथे इकडे निघण्याच्या तयारीत होतो. परभणीहून तुमचा एक मित्र मला भेटले तर असेल कदाचित, आणि मी ड्रेसवर होतो, आता तो ओळखतो की नाही काय माहिती. ते म्हणे मला कार्यक्रमाला जायचं आहे कुठे, इथे यशवंतरावला. माझ्यासोबत भास्कर नरवडे होते. भास्कर नरवडेला म्हटलं मग ते माझ्याकडे माझ्याकडे बघतात, म्हटलं त्या सोडून तिथपर्यंत. त्यांनी माझे पोलीस हेड कॉन्स्टेबल भास्कर नरवडे त्यांनी तुमच्या मित्रांनी इथं आणून सोडलं.
Thank you, thank you very much.
आणि त्याच्यानंतर मी या ठिकाणी आलो. तर खरंच या सगळ्याच बहिणींचंही मनापासून या ठिकाणी कौतुक आहे की आपल्या भावासाठी एवढं त्या अविरत काम करतायत. अशा बहिणी असायला पाहिजेत असंही मला वाटतं. आणि ह्या माझ्याही बहिणी आहेत म्हणून मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदनही करतो आणि आभारही व्यक्त करतो. आणि परत एकदा सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही मला या कार्यक्रमात बोलवलं, आणि आपलं आयुष्य असंच आनंदी हो.
डॉक्टर सावंत हे माझे खरंच यांच्याशी आमची अशी नाळ जुटलेली आहे, नाळ. आज त्यांचा वाढदिवस, मी काहीच म्हणजे काय सांगू, म्हणजे मी फक्त एकच शुभेच्छा देणार आहे त्यांना की आपको मैं क्या दूँ इस दिल के सिवा, आपको हमारी उम्र लग जाए. <laughs> गीता जाधव, सहाय्यक फौजदार, औरंगाबाद ग्रामीण, पोस्टिंग SP office.
Doctor Sawant यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
सोनवणे. मी प्रॉपर तसा बीडचा आहे. जसं आमची ओळख दादाची आमची क्लासमध्ये झालेली होती, तेव्हापासून आम्ही एक म्हणजे मला ते छोटा भाऊच मानतात. मी फक्त एवढंच म्हणेन त्यांना की तेरे जैसा यार कहाँ. बस, thank you so much आणि परत एकदा जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा.
नाव सांगते. मी सहाय्यक फौजदार लता जाधव. मी दामिनी पथकमध्ये काम करते. आम्ही क्लासमध्ये सोबत भेटलेलो आहेत आणि आमची भेट ही कमी आहे, पण आमचे गुणसूत्र मिळालेले आहेत. आणि मला विशेष म्हणजे मी लहान, माझ्याकडे माझे बहीण भाऊ, मी सगळ्यात घरात मोठी आहे आणि मला लहान भाऊ आहेत आणि मला असा पाठराख्या भाऊ की बा ताई तू समोर चल, मी तुझ्या पाठीशी आहे, असा बलांडे आणि 007 म्हणजे रस्त्याने जाताना पण मला असा गर्व वाटतो की मी रस्त्याने जाताना वाटतं की ओ बॉन्ड की बहन आहे. कारण मी रस्त्याने जाताना अक्षरशः मला सगळे मला मला सर्व लाईक करतात, सगळे मला फोन करतात, पण मला पण आवड असते. तर मला हा भाऊ आवडला या जीवनामध्ये की माझा बॉन्ड हा माझा भाऊ आहे. आणि मी ठसांना सांगू शकते की माझा भाऊ, माझा बाप, माझा दादा, मला आईवडील नाही आहेत, माझा दादा भाऊ सगळं माझं दादाचे प्रेम आहे माझं सगळ्याचं. आणि मी कधी पण असलं दुःखासुखात असलं त्या सगळ्यातमध्ये दादासोबत शेवटपर्यंत राहील ही माझी बुद्धाचरणी प्रार्थना करते.
म्हणजे वामनदादा कर्डकांनी म्हटलेलं आहे, मानवा मी तुझे गीत गावे, असे गीत गावे मानवाचे हित व्हावे. हे गीताच्या माध्यमातून माझ्याकडे जे काय आहे मी मानवी हितासाठीचं आयुष्यभर काम करणार आहे. मी आत्ता पण आयुष्यामध्ये माझे हे 3 सरकारी जॉब सोडलेले आहेत, हा चौथा आहे. आणि जिथं माझे तत्व टिकत नाहीत मी तिथे जॉब करत नाही. या सर्वांचं माझं प्रेम आहे, म्हणून ह्या शहरामध्ये भविष्यामध्ये मी इथे स्थायिक होऊ शकतो तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी. Thank you very much.
Sir, तुमच्या वाढदिवसा.